नमस्कार. तीस दिवस तीस कवितांच्या चॅलेंजमध्ये आज मी तुम्हाला अठरावी कविता ऐकवणार आहे, तर तीही तुम्हाला नक्की आवडेल. लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करत चला. तर जशी भारत देशा देश ही कविता मी देशप्रेमाने ओतप्रोत अशी कविता तुम्हाला ऐकवली होती, तशीच मी महाराष्ट्राबद्दलची आपल्या आपल्या राज्याबद्दलची कविता प्रिय महाराष्ट्र महान आज ऐकवणार आहे. ती तुम्हाला नक्की आवडेल. तर ऐका. प्रिय महाराष्ट्र महान. प्रिय महाराष्ट्र अमुचा आहे देशाची शान. प्रिय महाराष्ट्र अमुचा आहे देशाची सा शान. अप्रतिम सौंदर्याच्या सह्याद्रीच्या कुशीत, नेत्र दिपवणारे सागर किनारे लहरती कुशी कुशीत. अप्रतिम निसर्ग सौंदर्याच्या आ कुशीत, नेत्र दिपविणारे सागर किनारे लहरती खुशी खुशीत. येथे चाले पर्यटन व मासेमारी, नारळा पोफळींच्या नंदनवनाची बातच न्यारी. येथे चाले ना पर्यटन व मासेमारी, नारळा पोफळीच्या नंदनवनाची बातच न्यारी. प्रिय महाराष्ट्र अमुचा आहे देशाची शान. संत महंत शिवछत्रपतींचा गड किल्ले ऊन पाऊस झेलत. संत महंत शिवछत्रपतींचा गड किल्ले ऊन पाऊस झेलत. उभे इतिहासाच्या पराक्रमाची साक्ष देत. उभे इतिहासाच्या पराक्रमाची साक्ष देत. कृष्ण भीमा गोदावरी भूमीस सुजलाम सुफलाम करी. कृष्णा भीमा गोदावरी भूमीस सुजलाम सुफलाम करी. प्रिय महाराष्ट्र अमुचा आहे देशाची शान. विकसित गावे नि शहरे, राजकारणी राजकारण करे न्यारे. हे मराठ्यांची भूमी विकास घडवी भारताचा. विकसित गावे नि शहरे, राजकारणी राजकारण करे न्यारे. रे मराठ्यांची भूमी विकास घडवी भारताचा. आम्हास अभिमान महाराष्ट्राचा. प्रिय महाराष्ट्र अमुचा, आम्हास अभिमान महाराष्ट्राचा. प्रिय महाराष्ट्र अमुचा. प्रिय महाराष्ट्र अमुचा आहे देशाची शान, आहे देशाची शान. कशी वाटली? लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करत चला. धन्यवाद.